सालबादप्रमाणे यावर्षीही छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी शिवाजी मराठा मंडळ, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा प्रतिष्ठान व सर्वपक्षीय जाती धर्माचे तसेच शिवप्रेमी यांचे आज शाहू सभागृह, गडहिंग्लज नगर परिषद या ठिकाणी नियोजन बैठक पार पडली. यावर्षी मिरवणुकीत काय काय आकर्षक करता येईल याबाबत चर्चा करण्यात आली. या बैठकीसाठी भव्य संख्येने शिवप्रेमी उपस्थित होते. या बैठकीचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या निकिता पवार यांनी. अण्णा, आज शिवजयंती उत्साहात साजरी करण्यासाठी नियोजन बैठकचे आयोजन करण्यात आले होते, तर त्याबद्दल आज काय ठरलं बैठकीमध्ये?
जय शिवराय. सालाबादाप्रमाणे गडहिंग्लज शहरामध्ये 19 फेब्रुवारीला होणारी शिवजयंती अतिशय उत्साहामध्ये एक समारंभपूर्वक करण्याचं सर्वांच्या मते ठरलं. यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना, गटातटांना एकत्रित छत्रपती शिवाजी महाराज मराठा मंडळ व सर्व गडहिंग्लजकरांनी संयुक्त मिरवणूक आणि सोहळा करण्याचा निश्चित झालेला आहे. मी आपल्या माध्यमातून गडहिंग्लजकरांना सांगू इच्छितो, या संदर्भामध्ये पहिली आज प्राथमिक बैठक झाली. 5 तारखेला परत बुधवार बहुसंख्य संख्येने सर्व मंडळांनी, सर्व जाती धर्माच्या प्रमुखांनी, सर्व शिवभक्तांनी 5 तारखेला याच ठिकाणी शाहू सभागृहामध्ये नगरपालिकेच्या उपस्थित राहून हा सोहळा चांगला कसा होईल, आनंदमय कसं होईल, शिवमय कसं होईल याच्याकरता सर्व नागरिकांनी त्या मिटिंगला उपस्थित राहावं. आपल्या माध्यमातून त्यांना आपल्या गडहिंग्लजकरांना मी आवाहन करतो. जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडहिंग्लज आणि गडहिंग्लजच्या पंचक्रोशीतील सर्व शिवप्रेमी माता भगिनींना श्री शिवाजी मराठा मंडळाच्या वतीनं दिनांक 19 फेब्रुवारीच्या शिवजयंतीच्या निमित्तानं जे निमंत्रण आहे, हे निमंत्रण आजच्या प्रारंभिक बैठकीच्या रूपानं मंडळांच्या अध्यक्षांनी आपल्यासमोर दिलेलंच आहे. यावर्षीची शिवजयंती सर्व जातीधर्मीय, सर्व पक्षीय मंडळींच्याकडून साजरी केली जाणार आहे. शिवाजी मराठा मंडळ, अखिल भारतीय मराठा महासंघ, आम्ही गडहिंग्लजकर आणि याबरोबर इतर सर्व धर्मातील आणि जातीतील बांधवांना बरोबर घेऊन दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सकाळी शिवज्योतीचं स्वागत केलं जाईल. त्यानंतर छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ स्मारकाला दुग्धाभिषेक घालण्यात येईल. त्यानंतर सुंठवडा वाटण्यात येईल. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी कृतज्ञता भाव व्यक्त करणारे जे मावळे आहेत या मावळ्यांचा सन्मान करण्यात येईल आणि सायंकाळी भव्य दिव्य मिरवणूक निघेल. या मिरवणुकीमध्ये भजनी मंडळे याबरोबरच छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावरील आकर्षक मनोवेधक आणि गडहिंग्लजकरांच्या स्मरणात राहतील असे चित्ररथ आणि महाराजांच्या प्रतिमेची भव्य शोभायात्रा होईल. दुसऱ्या दिवशी किंवा आणखीन एक दोन दिवसामध्ये शाहीर रंगराव पाटील किंवा महाराष्ट्रातील नामवंत शिवचरित्रपर एक प्रबोधनात्मक कार्यक्रम बॅरिस्टर नाथ पै विद्यालयाच्या प्रांगणामध्ये संपन्न होईल. सर्व शिवप्रेमी बंधू भगिनींना विनंती आहे, या कार्यक्रमास आपण हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावं. जय जिजाऊ, जय शिवराय.